सोडा न वापरता संपेपर्यंत कुरकुरीत असे छान शेव रेसिपी आपण बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा, इथं 1 किलो मी डाळ दळून आणली आणि 1 किलो डाळीमध्ये 1 वाटी मी तांदूळ दळून आणले, म्हणजेच तुमचे शेव इतके छान कुरकुरीत होतील. आता बघा, चवीनुसार मीठ टाकलं, त्यानंतर ओवा टाकला मी आणि ओव्यामुळे शेवांना छान अशी चव येते आणि पचायला पण छान होतं. आता बघा, 1 चम्मच मी हळद पावडर टाकली आणि 2 ते 3 चम्मच मी लाल मिरची पावडर टाकली, आपले तिखट शेव आहे म्हणून. आणि इथं बघा, जिरं आणि 2-4 मिरे आणि 2-4 लवंग असं मिक्सरला छान असं बारीक करून घेतलं. मिरे आणि लवंग टाकल्यामुळे छान अशी एक चव येते शेवांना. आता थोडी हिंग पावडर टाकली आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता बघा, इथं मी अर्धी वाटी तेल असं कडकडीत गरम केलं आणि छान असं बघा आपल्या डाळीच्या पिठावर टाकून घेतलं. तुम्ही ह्या प्रकारे शेव नक्की बनवून बघा, खूप सुंदर चवीचे होता. मिऱ्यांमुळे आणि लवंगांमुळे आणि जिरं आपण जेव्हा मिक्सरला फिरवतो आणि ते टाकतो तेव्हा शेवांची चव अधिकच वाढते. तुम्ही नक्की ह्या प्रकारे करा. आणि असं थोडंसं तेल, गरम गरम तेल छान असं मोहनाला टाका, छान मोहन देऊन घ्यायचं, पीठ छान चोळून घ्यायचं. आणि आता इथं थोडं थोडं पीठ थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. गोळा खूप घट्ट पण मळायचा नाही आणि खूप पातळही मळायचा नाही, मध्यम आकाराचा ठेवायचा. आपण कणिक मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट ठेवायचा. आता बघा, इथं आपलं शेवांचं पीठ भिजवून तयार झालेलं आहे. आता हे आपण एक 15 मिनटं झाकण ठेवून झाकून देणार आहे. आणि बघू शकता, ह्या प्रकारे मी पीठ मळलेलं आहे आणि खूप सुंदर असं आपले शेव तयार होणार आहे. आता बघा, 15 मिनिटांनी मी झाकण काढणार आहे आणि आपण आता शेव बनवणार आहे. अगदी मार्केटसारखे शेव जसे दिसता तसेच त्याच प्रकारे न सोडा वापरता असे कुरकुरीत आपले शेव आणि टेस्टीसुद्धा तयार झालेले आहे. काल शेवांची रेसिपी टाकायची होती, रेसिपी टाकायला जमलं नाही म्हणून आज शेवांची रेसिपी टाकत आहे. आणि सर्वांना दीपावली पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आता बघा, आता मी सोऱ्यामध्ये आपलं पीठ भरून घेतलं आणि तेल असं छान असं कडकडीत गरम झाल्यावर गॅस थोडासा मध्यम करा आणि मग शेव टाका तुम्ही. गॅस मध्यमच राहू द्या. कडकडीत गरम झाल्यानंतर शेव टाकताना मध्यम करा गॅस, म्हणजे आपले शेव मग जळणार नाही. आणि बघा, मस्त अशी कुरडई पडलेली आहे आणि असे बघा किती छान उलासत पण आहे आपले शेव, खूप सुंदर झालेले आहे. म्हणून म्हटलं तुमच्या सोबत शेअर करूया रेसिपी. अजून अनारशांची पण रेसिपी आपली राहिलेली आहे शेअर करायची.
आणि आता बघा थोडासा गॅस मोठा केला मी परत आणि खूप तळू म्हणजे खूप असे जळू द्यायचे नाही शेव. खूप सुंदर झालेले आहे आपले शेव आणि टेस्टी तर खूपच झालेले आहे. तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्ही परत परत बनवाल. आणि बघू शकता किती सुंदर कुरडई निघालेली आहे शेवांची, अगदी कुरकुरीत मस्त छान असे शेव तयार झालेले आहे. आणि बघू शकता आता मी दुसरे पण शेव आता टाकून घेत आहे. आता परत तेल छान गरम होऊ द्यायचं आणि मग शेव टाकायचे. परत गॅस मध्यम करायचा कुरडई टाकताना शेवांची. आणि छान असं बघा मस्त आपले बघा शेव तयार झालेले आहे. नक्की तुम्ही पण बनवून बघा आणि तुम्हाला दिवाळी कशी गेली हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नक्की शेव रेसिपी करून बघा. लसूण वगैरे काही टाकला नाही तरी खूप सुंदर अशी टेस्ट शेवांना आलेली आहे. मी आता तुम्हाला तोडून दाखवते. बघा लगेच असा चुरा होतो आहे. खूप सुंदर आपले शेव तयार झालेले आहे. चवीला तर मग सांगूच नका, इतके भारी झालेले आहे. नक्की बनवून बघा. श्री स्वामी समर्थ. जय लक्ष्मी माता.